आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाडगे यांच्या प्रयत्नातून मजरेवाडी- गुरुदत्त कारखाना रस्ता काँक्रीट करण्याचे काम पूर्ण. महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या सहकार्यातून व श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाडगे यांच्या विशेष प्रयत्नातून जिल्हा प्रमुख मार्ग ब्याण्णववरील मजरेवाडी पेट्रोल पंप ते श्री गुरुदत्त साखर कारखाना या मार्गावरील रस्ता काँक्रीट करण्याचे काम पूर्ण झाले असून वाहनाची वाहतूक सुरू झाली आहे. या रस्ता काँक्रिटीकरण कामामुळे वाहतूक सुकर झाली असून शेतकरी, विद्यार्थी, कामगार तसेच गुरुदत्त कारखान्याकडे जाणाऱ्या वाहनांना मोठा दिलासा मिळाला आहे. पावसामुळे अवजड वाहनामुळे डांबरीकरण झालेल्या या रस्त्यामध्ये मोठे खड्डे पडून रस्ता खचला होता. त्यामुळे हा रस्ता चांगला व्हावा यासाठी नागरिकांनी श्री गुरुदत्त शुगरचे चेअरमन माधवराव घाडगे यांच्याकडे मागणी केली होती. श्री घाडगे यांनी या रस्त्याच्या कामाबद्दल राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला. महाराष्ट्र राज्याच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस अर्थसंकल्पामध्ये प्रमुख जिल्हा मार्ग प्राजिमा ब्याण्णव मजरेवाडी पेट्रोल पंप ते गुरुदत्त साखर कारखाना हा रस्ता साडेसात मीटर रुंदीने काँक्रिटीकरण करणे या कामासाठी दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. मागील दोन महिन्यांमध्ये या रस्त्याचे काम सुरू होऊन हा रस्ता पूर्ण झाला आहे. सध्या या रस्त्यावरून वाहनांची वाहतूक सुरळीतपणे सुरू आहे. काम नियोजित वेळेत पूर्ण झाल्यामुळे ग्रामस्थांनी व वाहन चालकांनी समाधान व्यक्त केले आहे. तसेच श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाडगे यांचे आभार मानले.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.